आता पाहूयात मराठा समाजाच्या मोर्चाची बातमी. एक मराठा लाख मराठा हाक देत आज मुंबई येथे राज्यभरातील मराठी बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. या मोर्चात पुणे जिल्ह्यातील सुमारे पंचावन्न ते साठ हजार बांधव सहभागी झाले होते अशी माहिती जिल्हा समन्वयक रमेश हांडे यांनी आज आपला आवाजला दिली. पाहूयात या मोर्चाची काही दृश्य.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, मराठा क्रांतीचा, मराठा क्रांतीचा, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
करायला पाहिजे, ॲट्रॉसिटी कायदा सुधारणा करायला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. यातील एकूण एक मागणी पूर्ण होईपर्यंत मराठा लढत राहील. कारण आभाळच कोसळलं होतं तरी यातून तरलो आहे, कारण आभाळच बरसलं होतं तरी यातून उरलो आहे. वादळाने तुडवून सुद्धा मी अजून उरलो आहे. ही वेळ पहिलीच नाही, कितीदा असे नागावलो आहे. ही वेळ पहिलीच नाही, कितीदा असे नागावलो आहे. मातीत गाडला जाऊनही प्रत्येक वेळी उगवला आहे. जातीने हिंमत दिली आहे, जातीने हिंमत दिली आहे. कोण म्हणतं मी हरलो आहे? सांगा त्या संकटांना, या अजूनही मी उरलो आहे, अजूनही मी उरलो आहे. लक्षात घ्या राजकारण्यांनो, मराठा हा अजून जातीवर आलेला नाहीये.